शेतकरी मित्रांनो, आज आपण हळद या पिकावर फवारणीसाठी आलेलो आहोत. तर आपल्या हळदीसाठी आता पिवळेपणा घालवण्यासाठी आणि थोडीशी काळेपणा, हिरवेगर्दपणा येण्यासाठी आणि रोगमुक्त ठेवण्यासाठी आणि जे छिद्र पडले आहेत पानांना, ते छिद्र आपल्याला कुठल्या अळीमुळे पडले याच्यावर सर्व इलाज करण्यासाठी आज आपण इथं औषधी घेतलेली आहे. आणि थोडा आपल्याला करपा पण वाटते, तर त्यासाठी आपण इथं औषधी घेतलेली आहे. तर औषधीमध्ये आपण काय घेतलेलं आहे, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आज इथं स्ट्रेप्टोसायक्लिन घेतलेलं आहे. तर यामुळे थोडासा पिवळेपणा वगैरे जो आलेला आहे आणि थोडासा लालसरपणा असतो साईडनं, तो पण हा घालवतो. आणि सोबत घेतलेला आहे आपण मायकोंटच घेतलेला आहे. तर एक्सेस नावाचं हे मायकोंटच आहे, तर मायकोंटच घेतलेलं आहे आपण. तर अशा प्रकारे हे दोन घेतले आणि त्याच्यानंतर आपण थोडीशी वाढ कमी करण्यासाठी आपण कल्टर घेतलेला आहे. तर इथं कल्टर आपण साधारण पाच मिली टाकलेला आहे प्रतिपंप. आणि आपण इथं किलर घेतलेला आहे. किलर म्हणजे काय असते, तर किलरमध्ये आपल्याला हे एक कीटकनाशक आहे. तर यामध्ये लांबडा लेमडा सायपरमेथ्रिन चार पॉईंट नऊ प्रतिशत आहे. तर हे पण आपण इथं घेतलेलं आहे. तर कारण याच्यामुळं जे छिद्र वगैरे पडले आहेत, तर हे छिद्र वगैरे घालवण्यासाठी आपण पानांना त्यासाठी हे घेतलेलं आहे. आता आपण इथं घेतलेलं आहे मायकुंटस. तर मायकुंटस आपण साधारणतः एकशे पंचवीस ग्राम पंधरा लिटर पाण्यामध्ये आपण इथं घेतलेलं आहे. आणि स्ट्रेप्टोसायक्लिनची एक पुडी आपण इथं घे आपण स्ट्रेप्टोसायक्लिन घेतलेलं आहे इथं सहा ग्रामची पुडी दोन पंपाला, म्हणजे एका पंपाला तीन ग्राम अशा प्रकारे कल्टर घेतलेला आहे. आणि इथं कल्टर पाच पाच घेतलेलं आहे मिली. आणि इथं किलर घेतलेलं आहे कीटकनाशक हे चाळीस मिली, तर पंधरा लिटर पाण्यामध्ये. आता याचं काही जे मायकुंटस आहे त्याचं आपण मिश्रण केलेलं आहे अशा प्रकारे. आणि इथं मिश्रण करून आपण आता प्रतिपंप अशा प्रकारे आपण इथं औषधी टाकणार आहे. आणि आपण इथं स्टिकर पण घेतलेलं आहे बघा, वीस मिली टाकायचं आहे. अशा प्रकारे आपण इथं सर्व मिश्रण आपण इथं केलेलं आहे वेगवेगळं. आणि हे सगळं घेतल्यानंतर आपण आता पंपामध्ये अर्धा पंप भरला आणि आता औषधी टाकणं चालू करत आहे. तर इथं हळदीमध्ये आपण आलो आहोत. तर इथं अशा प्रकारे वाटते की पानाची जी जाडी आहे ही आपल्याला कमी वाटते आणि थोडा पानामध्ये जे पिवळटपणा आलेला आहे अशा प्रकारे. तर हा पिवळटपणा याचं कारण म्हणजे आपण जे अन्नद्रव्य जे पानामध्ये असतात ते सर्व अन्नद्रव्य आपल्याला कंदामध्ये उतरत आहेत, त्यामुळं आपल्याला इथे पिवळटपणा वाटत आहे. आता आपण इथं खत देऊन साधारणतः साधारणतः आपल्याला दहा ते आठ दहा दिवस झाले आहेत. त्याच्यानंतर त्याच्यातला खत मानायला आपल्याला साधारण अजून आठ दहा दिवसाचा कालावधी लागू शकतो. तर त्यासाठी थोडंसं आपल्याला पिवळटपणा जाणवत आहे. तर हा पिवळटपणा घालवण्यासाठी आणि थोडं थोडं पानांना छिद्र वगैरे पडत आहेत, तर ते पिवळे छिद्र पडणं म्हणजे अळीचा प्रकार आहे. त्यामुळं ते पण आपल्याला पानं कातरणाऱ्या अळीचंसुद्धा त्यापासून रक्षण करायचं हळदीचं.
आणि मायकोन्टोसमुळं हिरवेपणा पण येणार आहे. कल्टरमुळं थोडी वाढ थांबणार आहे, कारण आपल्याला वाढ अतिरिक्त वाटत आहे आणि वाढ थांबल्यामुळं थोडासा गर्दपणा पण येते आणि कंदाची वाढ थोडीशी आपल्याला आजूबाजूला झालेली वाटते आणि आतमध्ये जायला यायला आपल्याला पाणी ड्रीप पद्धतीत चालायला का हे बघण्यासाठी पण आपल्याला चांगल्या प्रकारे इथं जागा पण मिळू शकते. तर वाढ पण जास्त होऊ द्यायची नाही आपल्याला, त्यासाठी कल्टर घेतो आपण आणि कीटकनाशक घेत आहोत. तर अशा प्रकारे आपण इथं नियोजन केलेलं आहे. आणि स्ट्रेप्टोसायक्लिन म्हणजे थोड्या कडा वगैरे पिवळ्या वाटत आहेत त्या, त्याच्यामुळे थोडंसं हिरवेपणा येते आपल्याला इथं. आणि इथं बुरशीनाशक म्हणून आपण मेटॅलॅक्झी आणि मॅनकोझेब घेतलेलं आहे. साधारणतः आपण इथं चाळीस ग्राम पंधरा लिटर पाण्यामध्ये त्याचं पावडरचं आपण मिश्रण करून आपण इथं आता टाकत आहोत. तर अशा प्रकारे नियो नियोजन जे आहे हे हळदीची रोगराई बघून कुठली रोगराई आहे हे सर्व आपल्याला बघावं लागते आणि नंतरच आपल्याला त्याच्यावर आपल्याला नियंत्रण करावं लागते. अन्यथा कुठल्याही रोगाला कुठलेही औषध टाकणं हे अतिरिक्त डोससुद्धा होऊ शकतं किंवा वेगळा पण त्याचा परिणाम जाणवू शकतो. तर त्यासाठी आपल्याला आपल्या हळदीवर फवारा करताना त्याच्यावर रोगराई कुठली आहे हे बघूनच करावे लागते.